नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. भाजप चारशे पन्नास जागांवर गुढीपाडव्यापासून निवडणूक प्रचाराचे रणशिंग फुंकणार. निवडणुकीचा शंखनाद, पंतप्रधान नरेंद्र मोदींसह पन्नास स्टार प्रचारक. आमदार, खासदार, मंत्री शिंदेच्या ठाण्यातील घरी ताटकळत, मुख्यमंत्री अज्ञातस्थळी गेल्याच्या चर्चा. मुख्यमंत्री अज्ञातस्थळी असल्याने तब्बल तीन तास सर्वच मंत्री, आमदार, खासदारांना मुख्यमंत्र्यांच्या ठाण्याच्या निवासस्थानी ताटकळत बसावं लागल्याची चर्चा आता सुरू आहे. वर्षावर बैठकांचे सत्र, सीएम शिंदे व फडणवीस यांच्यात मध्यरात्री चर्चा, जागांचा तिढा सुटणार. महायुतीत काही मतदारसंघांबाबत जागा वाटपाचा तिढा कायम असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात मध्यरात्री अडीच तास खलबते चालल्याचे सांगितले जात आहे. प्रकाश आंबेडकर तिसऱ्या आघाडीच्या तयारीत. लोकसभा निवडणुकीत एकला चलो रेचा नारा देणारे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत चर्चा बंद केली नसल्याचे शुक्रवारी स्पष्ट केले. पंतप्रधान मोदी पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर, एक एप्रिलला मुंबईत येणार, हे आहे खास कारण. राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. एक एप्रिल रोजी मोदी मुंबईत येणार असल्याची माहिती आलेली आहे. शिंदे गटाला उमेदवारच मिळेना, मुलासाठी गजानन कीर्तिकर यांचा नाकार, तर गोविंदाला पक्षातच विरोध. मराठी सिनेतारकांचा शोध सुरू. एक तोळा सोन्याचा दर सत्तर हजार पार. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सुरू असलेल्या वाढीचे सातत्य आजही कायम राहिले. शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी सोने दराने पूर्वीचे सर्व उच्चांक मोदीच मोडीस काढले. चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा जी एस टीसह दर सत्तर हजार दोनशे रुपयांवर गेला आहे. चांदीचा दर काहीसा स्थिर राहिला असून चांदी शहात्तर पॉईंट पाचशे एक रुपये शहात्तर हजार पाचशे रुपये प्रति किलो दराने विकली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर. आदित्य ठाकरे, संजय राऊतांसह चाळीस जण उतरणार मैदानात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत शिवसेना खासदार संजय राऊत, आदित्य ठाकरे यांच्यासह चाळीस प्रमुख नेत्यांचा समावेश आहे. काँग्रेसला आयकरचा एक हजार आठशे तेवीस कोटी रुपयांचा दंड, मग भाजपला चार हजार सहाशे सतरा कोटींचा दंड का नाही, काँग्रेसचा सवाल. भाजप, तृणमूल यांनाही नोटिसा. अखेर हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर, फडणवीसांनी काढली समजूत, शिवतारेंशीही संवाद. बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसला मताधिक्य मिळवून देण्याचे आश्वासन अखेर भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी दिले. विधानसभेत परतफेड केली जाईल या कबुलीवर त्यांनी हे आश्वासन दिले. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.